Ahilyanagar महापालिकेत भाजप गटनोंदणीची हालचाल, सर्व नगरसेवक बसने नाशिककडे रवाना. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक पार पडल्याच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून गटनोंदणीची प्रक्रिया वेगात सुरू झाली आहे. भाजपचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक आज एका विशेष बसने नाशिककडे रवाना झाले असून तिथे अधिकृत गटनोंदणी केली जाणार आहे. या बसमध्ये माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्यासह नगरसेवक निखिल वारे, धनंजय जाधव, मनोज कोतकर, पुष्कर कुलकर्णी, मनोज दुलम आदींसह भाजपचे जवळपास सर्व नगरसेवक उपस्थित होते. पक्षातील एकजूट दाखवण्यासाठी सर्व नगरसेवक एकत्रितपणे नाशिकला रवाना झाल्याने राजकीय वर्तुळात याची चर्चा रंगली आहे. भाजपचा महापालिकेतील गटनेता कोण होणार याकडे सध्या सर्वांचे लक्ष लागले असून आज संध्याकाळपर्यंत गटनेत्याच्या नावाची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. गटनोंदणीनंतर महापालिकेतील सत्ता स्थापन प्रक्रियेला अधिक गती मिळणार आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.